Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान आणि मस्त असणार.
हो, आम्ही खूप छान आहोत.
आणि आमचा व्हिडिओ आज खूप इंटरेस्टिंग राहणार.
हो का? असं इंटरेस्टिंग वियर्ड कॉम्बिनेशन. तर चला, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर पियाला आज चिल्ड्रन्स डे त्यांच्या स्कूलमध्ये सेलिब्रेट होणार आहे आणि त्यासाठी पियाने असं हे वियर्ड कॉम्बिनेशन जे आहे ते निवडलेलं आहे. सगळं तिचं असं म्हणणं आहे की मैत्रिणींना सांगून आली आहे, कोणी ब्लू करायचं आहे, कोणी जे आहे ते येल्लो करायचं आहे आणि पियाला पिंक करायचं आहे. पण पिंक सोबत पिंक कसं काय छान दिसेल पिया?
दिसेल.
अय दिसेल?
दिसेल.
नाही दिसणार छान. तू ही पॅन्ट घालायची ना तुला, तू पिंक पॅन्ट सोबत येल्लो कलरचं टी शर्ट घाल.
दिसेल. नाही नाही नाही, आमचं फिक्स आहे खाली.
काय फिक्स आहे?
प्ले आम्ही अॅन्युअल डे साठी बाकीचे करत होते ना.
तू आंघोळ झाल्यानंतर ना तू हे घालून बघ, तुलाच इतकं विचित्र वाटणार आहे ते.
नाही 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 नाही, मी सांगते सांगते अॅन्युअल डेची प्रॅक्टिस चालू होती, म्हणजे डान्सची ना की ड्रामाची.
हा, ओके.
आणि आम्ही ड्रामाची चिल्ड्रन एक साईडला म्हणजे पार्कमध्ये बसलेलो.
हम्म
आमचं डिसाईड डिसाईडच करत होतो आम्ही.
की कोणी काय घालायचं. ओके, बघा आमचं ज्वेलरी सुद्धा इथे काढली गेली आहे, मस्त नेकलेस काढून झालेला आहे.
हम्म.
पण मला माहिती आहे, जितकं मी इमॅजिन करू शकते की तू याच्यामध्ये अजिबात चांगली दिसणार नाहीये.
दिसेल.
नाही दिसणार. आंघोळ आंघोळ करून तू घालून बघ, तुला समजेल.
दिसेल.
बघ बाकीचे पण सांगतील तुला कमेंटमध्ये की नाही ग पिया, असं कोणी कॉम्बिनेशन घालतं का सेम सेम.
मी घालते मी घालते मी घालते.
चल आंघोळ कर मग घाल. जेवणाची तयारीमध्ये म्हणजे पियाच्या टिफिनच्या तयारीसाठी माझं इथे ब्रेकफास्टसाठी बनतंय खमण आणि इथे जे आहे मी मॅगी बनवते. मी पकडू कसं मॅगी बनते, कारण आम्हाला स्नॅक्स असं काहीतरी घेऊन जायचं होतं स्कूलमध्ये आणि आम्हाला एकदम प्लेन मॅगी आवडते, काहीच त्याच्यात व्हेजिटेबल्स वगैरे काहीच नको. हवा नको तर सगळा प्रयत्न केला मी, पण नाही, पोरगी काही ऐकतच नाही. म्हणजे मुलं जशी मोठी होत जातात ना, त्यांचे जे काही मत असतात, त्यांचं जे काही डिसिजन असतं ना, ते त्यालाच फॉलो करतात. म्हणजे अगदीच खूप अगदी आपल्या टोकाची भूमिका घेऊन जर आपण काही केलं ना तरच ते डिसिजन त्यांचं चेंज होतं, नाही तर होतच नाही. तिने आधी तिला हवा असलेलाच तिने ड्रेस घातलेला होता. तिला कसं बसं रिक्वेस्ट करून मी सांगितलं की पिया तू येल्लो कलरचा घाल म्हणून, आणि मला असं वाटते की हे कॉम्बिनेशन जरा चांगलं दिसतंय असं, पण नाही, तिला ऐकायचंच नसतं. शेवटी तिने तेच घातलं. आणि त्यातल्या त्यात आमची पॅन्ट पण ना, मी तुम्हाला बघा मागे पण एक व्लॉगमध्ये शेअर केलं होतं, पॅन्ट पण घेण्यामध्ये म्हणजे तिचं असं होतं ना की कंबर बारीक असतं, हाईटमध्ये बसते तर कमरेत बसत नाही, कमरेमध्ये बसलं ते हाईट बसत नाही. आणि असं करता करता जी पॅन्ट आवडते ना ती घेताच येत नाही, जी तिला फिटिंगमध्ये बसते ना तशी पॅन्ट घ्यावी लागते. आणि बऱ्याच वेळा असं होतं, ऑनलाईन पण तिच्यासाठी काही मागवलं ना बऱ्यापैकी तिचे ड्रेस जे आहेत ना ते रिटर्नच जातात आणि म्हणून तिच्यासाठी जास्त ड्रेस काही घेतले जातच नाही. चला असो, ती पॅन्ट पण मला एवढी काही जास्त आवडलेली नव्हती तशी, पण आता ऑप्शन नाही आणि तिला पिंक सगळ्यात जास्त आवडतो म्हणून मग चला म्हटलं तिला आवडतं तर करूया. आणि तिला असं छान थोडंसं हेअरस्टाईल वगैरे करून दिलं मी, नॉर्मल हाफ पोनी वगैरे घालून बेल्ट वगैरे लावला. पण तेवढ्यात मला हे करता करता रिअलाईज झालं की ही पोरगी न ऐकता अशीच गेली ना तर म्हणजे मला जसं होत होते की अरे हे असं काय ही घालून चालली आहे म्हणून, तशी छान दिसत होती पण तरीही पिंक पिंक सगळं जसं एवढं छान वाटत नाही. आणि मला लक्षात आलं की एक जॅकेट आहे जे आपण तिला घालून देऊ शकतो, शोधून आणलं मी त्याला.
आणि ते घातलं आणि मला असं वाटतं की त्याच्यानंतर जरा व्यवस्थित लुक जो आहे तो तिचा दिसतोय. बाकी एक गोष्ट मी आता हळूहळू रिअलाईज करते की तिचं जे मत आहे ना त्यावरती अगदी ठामपणे असते की नाही मला हेच करायचं आहे. आणि तिच्या बाबतीमध्ये एक गोष्ट अशी होती की ती अगदी ना अशी परफेक्ट म्हणजे पर्टिक्युलर जसं टीचरने सांगितलं आहे, जसे इन्स्ट्रक्शन दिले ना ती तसंच फॉलो करते. आणि त्याच्यामध्ये ना मला असं वाटतं की मी जास्त दाबली जाते आणि माझीच जास्त चिडचिड होते. पण चला असो, फायनली आजचा दिवस निघालेला आहे आणि तिच्या मनासारखं आणि माझ्याही मनासारखं करून जे आहे ते ड्रेस वगैरे वेअर करून चिल्ड्रन्स डेचं जे आहे ते सेलिब्रेशन मला असं वाटतं की तिचं छान होईल. तशी तर ही रोजची रुटीन आहे की पिया स्कूलला गेली, तिला बाय केलं की सगळ्यात आधी चहा ठेवायची. चहा होते तोवर किचन वगैरे थोडाफार आवरून घ्यायचा. घरभर थोडाफार पसारा असतो, जो रूम जे जितका आवरता येईल तेवढा आवरायचं, तोवर मस्त चहा बनते. बाल्कनीत यायचं आणि मस्त फुलांचा आनंद घेत घेत चहाचाही आनंद घ्यायचा. आणि चला म्हटलं क्विक तुम्हालाही जो आहे तो टूर देते मी. तसे काही एवढे जास्त फुलं नाही आहे, जे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले असतील तेवढेच आहेत, पण तरीही अगदी दहा वीस सेकंदात बघितलं की मन जरा प्रसन्न होऊन जातं. म्हटलं चला मीही बघत होती तर तुम्हालाही दाखवते. बाकी छान ऊन वगैरे पडते त्यामुळे तर आता फुलं छान उमलतीलच. चला मस्त अशी देवपूजा मी इथे करून घेते. आंघोळ झाल्यावर सगळ्यात पहिलं काम म्हटलं देवपूजा करून घेऊया. माझ्याकडे फुलं पण होती त्यामुळे आनंदाने देवपूजा होते. आणि मला असं असं वाटतं म्हणजे की फुलं जर असली ना तर बघा देवघरात दिवसभर फुलं असली ना, आपण सायंकाळी पण जेव्हा दिवाबत्ती करण्यासाठी येतो ना तेव्हा पण आपलं मन एकदम असं प्रसन्न होऊन जातं. तसं तर मला माझ्या बाल्कनीतली फुलं तोडायला जास्त आवडत नाही, पण खूप क्वांटिटीमध्ये असली की मग मी तोडून देवापर्यंत पोहोचवत असते. पण मी आता जे आहे ना ते ऑर्डर करून देते आणि मग ते दोन तीन दिवस छान टिकतातसुद्धा फ्रीजमध्ये ठेवले तर. चला असो, मस्त देवपूजा करून झाली माझी. आणि त्यानंतर आता मी इथे रात्री बदाम भिजवत घातले होते आणि ते मी आता खाते. मला मागे एक कमेंट आली होती आणि खरंच अशा चांगल्या कमेंट ना रीड करत जा तुम्ही आणि त्यांना लाईक पण करत जा. निगेटिव्ह कमेंटला जास्त बढावा देण्यापेक्षा मला असं वाटते की अशा कमेंट्स ज्या आहेत त्या पुढे पोहोचल्या पाहिजे. माझाही फायदा होतो आणि त्याच्या व्यतिरिक्त तुमचाही फायदा होतो. तर कमेंट मला अशी होती, मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलं असेल मागे की मला बदाम जे आहे ते पाण्यामध्ये भिजवत घालायची काही आठवण राहतच नाही. तर त्यांनी मला कमेंट केली होती की तू ना त्या रात्री पर्टिक्युलर एका टायमाची बेल लावून घे, म्हणजे बेल वाजली की तू बरोबर बदाम जे आहे ते पाण्यात भिजवत घालतील घालशील. आणि मला असं वाटलं की अरे इतकी सिम्पल ही ट्रिक होती पण मला ही लक्षात आली नाही बघा. आणि असंच जे आहे काही गोष्टी माझ्याकडून तुमच्यापर्यंत छान छान पोहोचतात, तर तुमच्याकडून तशाच माझ्यापर्यंतही छान ज्या आहेत त्या गोष्टी पोहोचत असतात. तर मला असं वाटतं की असा फायदा घेतला पाहिजे सोशल मीडियाचा, ना की एकमेकांच्या चुका काढून किंवा असंच बोललो कोणीतरी. आणि जसं की आता बघा काल मी हॉल व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये मी ब्लाउजेस तुम्हाला दाखवले भरपूर, तर दोन चार कमेंट्स होत्या की तो प्रमोशनल व्हिडिओ आहे आणि मी त्यामध्ये टाकलेलं असतं की हॉल व्हिडिओ आहे तर तो प्रमोशनल व्हिडिओ नसतो. मी त्या वस्तू माझ्या पैशांनी ज्या आहे त्या मागवत असते, तुमच्यापर्यंत त्याचे जे काही हॉनेस्ट रिव्ह्यू आहे ते शेअर करते आणि ते प्रोडक्ट रिटर्न करते. त्यातलं एखाद दोन मला आवडलं तर मी ठेवते. जसं मागे मी एक होम डेकोरचा हॉल व्हिडिओ शेअर केला होता मिशोचा, त्यामधून बऱ्याच वस्तू मी माझ्यासाठी ठेवून घेतल्या होत्या कारण मला ते डेकोर करण्यासाठी गरजेचं होतं. जसं की हे सेट ऑफ फाईव्हचे पि पिलो कवर जे मी आता चेंज करून घेते, म्हटलं चेंज करून घेऊया, कधीपासून आणून पडले होते घरामध्ये.
एक नवीन लुक पण येईल. आणि मला वाटत होतं की ह्या सोफा कवरसोबत त्या मॅच पण होऊन जातील. चला मी याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि प्रोडक्ट पण टॅग केलेलं असेल. सोफा कवरची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. हॉल तर माझा आवरून झाला होता. आता म्हटलं बेडरूमचीही क्लिनिंग करून घेऊया आणि मला आज बेडशीट चेंज करून घ्यायची होती. आणि ही जी स्लीपर आहे ना ही मी आता फायनली बाहेर काढली, कारण थंडी आता बऱ्यापैकी जी आहे ती जाणवायला लागली. मी गेल्या वर्षी यांना विकत घेतलं होतं आणि यांचा पण असा छोटासा विंटरचा हॉल व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये पिया पण माझ्यासोबत छान बसून आम्ही जो होता तो व्हिडिओ बनवला होता. चार पाच अशा स्लीपर्स मी मागवल्या होत्या, त्यामधून मी ही एक ठेवून घेतली होती आणि छान आहे. मी याच्यापूर्वी पण एक जी होती ना यूज केली, ती मी तीन वर्ष यूज केली आणि त्यानंतर गेल्या वर्षी हिला घेतली होती. थंडीच्या दिवसांमध्ये खूप छान आहे, म्हणजे आपण सॉक्स पण यूज करू शकतो, पण बऱ्याच वेळा असं होतं की वॉशरूमला आपण जाणार आहोत किंवा बाथरूममध्ये काही कामं करायची आहे, कपडे वगैरे धुवायची, मग आपल्याला सॉक्स काढावे लागतात किंवा अगदीच आपल्याला अगदी काहीतरी घेऊन बाथरूममधून यायचं आहे, तेव्हा पण असं होऊन जातं आपल्याला की ते सॉक्स काढल्या काढण्यासाठी खूप वैताग येतो. तेव्हा मला असं वाटतं की अशी स्लीपर म्हणा किंवा त्यांना एक्झॅक्टली काय म्हणतात मला आता माहीत नाही, पण तशी एखादी चप्पल असेल आपल्याकडे जी आपल्याला थंडीमध्ये असं छान गरम ठेवेल पायाला, तर मला असं वाटतं की असली पाहिजे आपल्याकडे. त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि बोलता बोलता इकडे माझी बेडशीट पण चेंज करून झालेली आहे. अगदी चेंज होताच ना बेडशीट, बेडरूमचा लुकच पूर्ण चेंज होऊन जातो. ॲक्च्युली हे आवळ्याचं ज्यूस ना मी कालच बनवून ठेवलं होतं, म्हणजे काल मी एक फ्रेश बनवून घेतलं आणि त्यातलं थोडं जे होतं ना ते आजसाठी ठेवलं होतं, फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी. आणि आता त्याला जेवण मला बनवायला लागायचंच होतं, त्याच्या आधी मी घेऊन घेतलं आहे. म्हणजे मी असंच करते सध्या तरी की एकसाथ जे काही आवडे आहे त्याचा रस न बनवता दोन वेळाचं बनवायचं, म्हणजे दोन दिवस झाल्यानंतर आपण पुढचे जे आहे ते अजून दोन दिवसाचं बनवून घेऊ शकतो. पण मी ट्राय करते की आठवड्यातून जे आहे किंवा एक आठवडा कंटिन्यू घ्यायचं आणि एक आठवडा जे आहे ते गॅप देऊ शकतो. तसं मी दररोज घेऊ शकते, घ्यायला प्रॉब्लेम नाही आहे, पण ते कंटिन्यू घरामध्ये आवळा अवेलेबल असणं ते जरा अवघड होऊन जातं. कधी कधी बाजारातून भाजीपाला आणल्यानंतर लक्षात येते की अरे आवळे पण आणायचे होते असं, आणि त्यामुळे ते राहून जातं. बाकी मी ट्राय करते की जे आवळ्याचं ज्यूस आहे ते रेग्युलरली घेऊ असं. तुम्ही पण घ्या जर तुमचं हेअरफॉल होत असेल, नसेल जरी होत ना तरी डायजेशन त्याच्याने खूप छान होतं, त्यामुळे आवळ्याचं ज्यूस घ्या. आणि मी इथे आज दोन वेळा मशीन लावलं होतं, आधी कपडे पण वॉश करून घेतले होते, त्याच्यानंतर बेडशीट वगैरे पण छान वॉश करून घेतली. आणि ही सगळी घरातली कामं करता करता सकाळी तुम्हाला बाल्कनी दाखवली, फुलं दाखवलीत मी, पण झाडांना पाणी टाकायचं मात्र राहून गेलं होतं. काही झाडं अशी असतात ना म्हणजे जी मोठी छान ग्रोथ झालेली असते, त्यांचं पाणी थोडंही कमी झालं ना की त्यांचे पानं लगेच असे खाली जे आहेत ना व्हायला लागतात. जसं की तुम्ही हे जास्वंदाचं झाड बघून घेऊ शकतात. चला असो, आम्ही लास्ट टाईम आता जेव्हा दिवाळीला गावाकडे गेलो होतो तर अंमळनेरला ना उडदाचे पापड खूप छान मिळतात. आम्ही मागच्याच्या मागच्या वेळेस जेव्हा गेलो होतो ना तेव्हा आम्हाला लक्षात नव्हतं आणायचं, पण ह्यावेळेस पियाचे पप्पा तिकडून येताना ना घेऊन आले होते. एक किलो आणलेत त्यांनी आणि I think एकशे ऐंशी का एकशे साठ रुपये किलो असं काहीतरी मिळतं, मला एक्झॅक्टली प्राईस लक्षात नाही आहे, पण पापड खूप छान मिळतात. तुमच्यापैकी बघणाऱ्यांमधून तिकडं को म्हणजे तिकडचं कोणीतरी असेल ना, धुळे म्हणा, अंमळनेर, जळगाव, त्यांना माहीत असेल, बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे तिकडे की कुठे कुठे काय काय किती छान मिळतं म्हणून. तर जो कोणी असेल कमेंटमधून कळवा मला.
तर ते आणले होते आणि आम्ही तसेच फ्रीजमध्ये त्यांना स्टोअर केलेले होते. ॲक्च्युली त्यांनीच तसे इन्स्ट्रक्शन दिले होते, कारण इकडे काय होतं ना, पुण्याकडचं वातावरण किंवा इकडे शहराकडचं वातावरण थोडं वेगळं असतं. डाळी साळी पण खूप लवकर जे आहेत ते खराब व्हायला लागतात. तसंच पापडांचं पण आहे. तर त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करा असं, आणि फ्रीजमध्येच होते ते. पण आता म्हटलं जरा छान ऊन पडलं आहे, तर वरच्यावर थोडे भाजण्यासाठी जे होते ना तेवढे मी उन्हामध्ये जरा वाळवून घेते त्यांना. महत्त्वाचं म्हणजे त्यांची टेस्ट खूप छान आहे. आणि चला आजच्या जेवणामध्ये मी मटमूंगच्या वड्या बनवलेल्या आहेत, ह्या पण मी गावाकडूनच घेऊन आलेली होती. मागच्या वेळेस ना आम्ही मसाल्याचे मटमूंगच्या वड्या बनवलेल्या होत्या. आता तुमच्याकडे ह्या सेम जे आहे ना वड्यांना काहीतरी वेगळं म्हणत असतील, म्हणून मी तुम्हाला दाखवते की तुमच्याकडे काय म्हणतात, मला कमेंटमधून सांगा. पण आमच्याकडे तर मटमूंगच्याच वड्या म्हणतात त्यांना. आणि दोन तीन प्रकाराची जी आहे ती भाजी याच्या म्हणजे यांची आपण बनवून घेऊ शकतो. जसं लास्ट टाईम मी मसाल्याची बनवली होती, ह्यावेळेस नॉर्मल कांदा वगैरे टाकून बनवलं होतं. तर हे बघा मट मूग आणि I think अजून एक डाळ जी आहे ती टाकून मग त्यांचं जे आहे उन्हामध्ये असं छान आमच्याकडे झारून घेतात. बऱ्याच ठिकाणी बघितलं आहे की असं वड्या पण ज्या आहेत त्या पाडून घेतात. बाकी काय म्हणतात त्याला तुमच्याकडे ते मला कमेंटमधून नक्की सांगा. मी काय म्हणते तुला, आज काय होतं?
Children Day.
Happy children's day.
Thank you.
बस.
आम्हाला ब्राउनी दिली होती खायला, थोडी उरवली तुझ्यासाठी.
ओ मी मी आणले तू? मी तेच तुला म्हणणार होते, मी तर अजून ब्राउनी कधी खाल्ली पण नाही आहे. Happy children's day by the way.
Thank you. आणि मी तुझ्यासाठी ब्राउनी शबरीचा टिफिन इथं, त्याच्यामध्ये ब्राउनी भेटलेली, थोडी चिपकली होती.
बापरे, पियाने माझ्यासाठी बरं. मी काय म्हणते, आज चिल्ड्रन्स डेच्या दिवशी मला तुला काहीतरी गिफ्ट द्यायचंय.
कडून होतं आमच्या क्लास टीचर कडून.
मी काय म्हणले तुला, मला तुला काहीतरी गिफ्ट द्यायचंय,
हां, काय काय
चिल्ड्रन्स डेचं गिफ्ट द्यायचंय, पण ते पण सांगून, पण तरी सरप्राईज गिफ्ट असणार आहे ते.
काय
काय झालं?
काय ते दाखवा.
बस शांत.
हे पिलो कवर दुसरंच आहे, अजिबात.
नाही ग, आवडलं ना? अजीब.
हां, मस्त आहे.
तिकडे बघ मागे ते हे ठेवलंय, स्केल घे, इथे बस आणि तुझं हिल टू टो पर्यंत तुझं मेजर कर.
हिल टू टो म्हणजे इथून इथून.
हां मेजर कर, किती येते सांग बरं.
हम्म. पूर्ण.
अगं पूर्ण म्हणजे किती आहे, किती सेंटीमीटर? फिफ्टीन, सिक्स्टीन और सेवन्टीन पर्यंत असेल.
हम्म.
आपण तुझ्यासाठी मस्त स्पोर्ट्स शू ऑर्डर करूया.
अरे पण ते आता आलं असतं ना त्यापेक्षा.
ठीक आहे ना, मग आपण कुठेतरी बाहेर जायच्या आधीपर्यंत आपल्याला रिसीव्ह होतील. आम्ही आम्ही आज तुझ्यासाठी हे पण केलंय, काय म्हणतात ऑर्डर, काय हो, स्वेटर,
कुठलं?
तुझा आवडीचा कलर नेहमीचा.
पिंक.
हम्म तू जसे एक्सायटेड दिसत नाही तू. मी म्हटलं तुला छान हॅपी होशील तू की मला इतक्या दिवसानंतर शूज मिळतोय म्हणून, अशी एक्साइटमेंट दाखवशील.
अरे मला माहितीच आहे ना पहिले, मला माहिती आहे ना, पहिलेच माहिती आहे मला की तू मागवणार होती.
हम्म कसं माहिती?
पहिले ब्राउनी खा.
ब्राउनी मला नको बाय, मला गोड नाही खायचं.
काय?
I am on diet okay, so I can't eat your brownie.
आ!
दे दे ना, हातात दे ना, दे.
खा, माझ्या हाताने खा.
अच्छा, याला म्हणतात का ब्राउनी?
हम्म, अजून थोडी चिपकलेली आहे.
हम्म. कसं गेला आजचा दिवस? मज्जा केली ना तुम्ही? हम्म? मज्जा केली ना? ए पिंकी पंकी डॉंकी, बरं झालं ना तुला हे जॅकेट घालून दिलं. मलाच वाटतं हे असं जॅकेट पियाला अजून एक मागवावं लागेल. हे आपण मुंबईला असताना किती इयरची होती तू? फाईव्ह फाईव्ह ऑर साडेचार वर्षाची असेल मे बी. तेव्हा आम्ही हे डीमार्टमधून हे जॅकेट घेतलं होतं पियाला आणि ते आत्तापर्यंत आम्ही त्याला पुरवतोय. अक्षरशः ते आता छोटं व्हायला लागलंय. एट इयरची होशील तू पुढच्या महिन्यात. आठ इयरची झाली म्हणजे तू खूप मोठी होऊन जाशील. स्वतःचा टिफिन बिफिन सगळं स्वतःने बनवायचं. आणि बाय the way संध्याकाळची चहा आणि सकाळची चहा मम्माला तू बनवून पाजायची.
नाही.
इतकं टेन्शन आलं जसं खरंच पाजणार आहेस तुम्हाला.
अरे माझ्या बॅगसाठी स्टिकर,
उशीर होतोय ट्युशनला जायला आणि तिचा वेगळाच टाइमपास चाललाय बॅगलाच.
बॅगसाठी स्टिकर लावले मी. बॅगला स्टिकर लावलं मी, स्टिकर लावलं.
हो ग बाई, हो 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 हो. किती चार वाजता ट्युशनला जायचं होतं, चारचे साडेचार झालं, साडेचारचे पाच झालं. नशीब आमचं की आम्ही वेळेवर कधीही ट्युशनला जाऊ शकतो म्हणून, नाहीतर आमचे ट्युशन टीचर तर एवढे बदलले असते ना, ट्युशन्स आम्हाला अपूर्ण पडल्या असत्या. एवढा टाइमपास चालू आहे. आता बघा एवढं एक एक करून घरभर पसारा करेल आणि मग चिडचिड करून <laughs> सांगेल चल मामा ट्युशनला. <laughs> आहे का काही काही तिला काही पटापट ठेवू की काय, काहीच नाही. मला माहिती आहे तुम्ही पण असे वैतागत असाल, म्हणून मी तुम्हाला फक्त सांत्वना देण्यासाठी दाखवते की आमच्या घरात पण सेम कंडिशन आहे. <laughs> चला मग ह्या कंडिशनसोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्कीच सांगा. <laughs> थांब जरा, आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends, bye. हे असं असा फेस. चला बाय.